शेतकऱ्यांसाठी 3 फेब्रुवारीच्या सकाळच्या झटपट बातम्या. मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेसाठी 2 सशस्त्र पोलीस. जायकवाडीमधून दोन्ही कालव्यात रब्बीसाठी सोडले पाणी. भारतावरील कर्ज 205 लाख कोटीवर पोहोचले, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा इशारा. सोयाबीन खरेदी हमीभाव केंद्र सुरू करण्याचे आदेश. तूर लावलेल्यांची झाली चांदी, मात्र सोयाबीननं केले मातेरे. महागाई वाढली पण शेतमालाचे दर घसरलेलेच, उत्पादन लागवडीतून खर्चही निघाले. बाजारामध्ये नव्या हळदीला प्रति क्विंटल सरासरी 15,000 रुपये दर. राज्यामध्ये कांदा 100 ते 1800 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद.